सुंदराबाई वर्जन नाईक चव्हाण, मार गामाती 125 किलोमीटर छ
फक्त।
आणि पण बुडो वेगो छू, मार पोट दुखेन लगो तो।
हो।
पण अति प्रेमेती निवार। तुम्ही संत माय बाप कृपावंत।
शाबास।
हा, तम कृपावंत छो। महाराजेर फोन आय, हमारा तो सप्ताह सुरू छ। अन सप्ताह अशी बोली छ की कोई जाहीर छेनी। हा, सप्ताह काई बोली छ, टाळ पकवा देरो।
हा।
कोई आती ती हटेर छेनी।
छे, छे।
म के लागो पटल्यान, मको माझ्या जीवातला माणूस आहे बा, मला रात्रभर सुट्टी द्या। जा कला बा।
पाय मोकळे करून येतो.
तो सज्जनो, वा। आता जे महान महान कवी आवगे, जेर जेर परिती खूप ज्ञानी छ।
छ, छ।
मग काय वात छे?
हो।
हा, ज्ञानी छ करन तर भजन गारे छो नी बा।
हाव नी।
तमेन आवच नी।
हाव।
पण आम बुडो वेगो छू। म असो काय छोरा भजन बोलतो, म घणो खतरा वेतो। अरे अंगारेन हात लेणो, पण मन हातेम न लेणो, असो खरा खरा बन केलो तो। मारा, कोई कोई, म पूरी बात करू छू, घबरा मत।
चले जाओ का?
घबरा मत।
हो।
आपण पाच रे रो महाराज।
हो।
आणि हमार झगडो चाले रात रात।
हा, हा, हा।
हव। पण एक माटी असो आयो, मार गालेमच खाप काय।
देख।
बोलत कोनी, गालेमच एक तो एक चोटीच पडो बा, तो जाडोर महाराज निको।
हो नी।
मग आज ती कराय कोनी। भजन तो मंगळवाणी नरका जाणे चुके ना।
चुके ना।
जरा ती फक्त भगवंत सेवा भायार नाम लेरो, पांडुरंगेर नाम लेरो, आणि साधू संतेर दर्शन लेरो, आणि कार्य थोडा रेगोच।
हो।
मिट जायवाळ छा। आणि आखी नाक मुंडो शुद्ध करेन परमार्थच काय मत छ तमारो?
बोलो।
ये तीन वातो येती शुद्धी वच।
हो।
आणि ही जर शुद्धी न हुये तो भजन्या छेनी।
छेनी।
असो शास्त्र कच।
वा।
ठीक छ, भगवंतेर कृपा छ सज्जनो, याडी तमारा माती चलेगी, दुःख सेनच छ, मारी याडी चलेगी।
हो।
एक मरण सुखेरो छ, एक मरण दुखेरो छ।
दुखेरो।
दुखेरो काई छ महाराज?
काई छ महाराज?
नेमकाच वाया ह्यो।
हो।
नि एकच छोरा हुयो आणि मालकच मरगो।
चलेगो।
दुखेरो मरण।
ऊ दुख, वनकच दुखेरो।
खरी काय?
हो।
किंवा एकच छोरीने एकच छोरा हुयो, आणि जणीच मरगी।
हो।
वेगो दुखेरो।
उघळो मोठो दुःख छ।
पण हमारी याडीर वर छिचार बुडे वगैरे।
हो। देख।
म्हणून तो भली भली मुछरा आंगड्या बापूर।
वळखाणे कोनी।
वळखाणेच कोनी आहे मला।
हो।
आणि मग देखो रो, मग जिलक्या कच।
कच बा।
हा, मोठे मोठे बाईर, याडीर, छिचार बुडे वेगे।
हो।
काही ते ते पुण्य साचा पडे, जरी बहुत जन्मी घडे.
म्हणून गोडा तुडे संताचा.
समागम घडे संताचा.
हाव।
वा।
बर्वे झाले आजवरी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी.
देख।
वाचून आलो इथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण.
बस।
बाकी तर लोक काय करे, पण भजना सदर जाणो. अरे, जायवाळ छा, मरण आखी पुढे रखाडो नी।
हो। हो नी।
आणि 50 अक्षरी करशी भरोभरी, शेकी तुझे तोंड वैरी रया। तारो मुंडो तो मार खरावच, तार मुंडो तो मूर्ख केरावच, तार मुंडो तो गादी बेसारच, आणि तार मुंडे तू मोठो विची, आणि तारे मुंडे पे तू भाटा विची।
हो। हो।
सेवालाल महाराज
की जय।
गोपाल कृष्ण भगवान
की जय।
ईश्वर भगवान की रामराव महाराज की
जय। जय।
सब संतन की
जय।
सेवालाल, सेवालाल, सेवालाल। सेवालाल, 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 सेवालाल। लकडीरो आधार जसो आंधळेन, तारोच आधार छ पांगळेन रे, छ पांगळेन। हमा ज्ञानी काई कळेनी, आजो रे सेवालाल। तारे नामेती विघ्न हटच। वा रे वा। तारे नामेती दोष मिटच रे, दोष मिटच। तू आज्ञाकारी, तू ब्रह्मचारी, आजो रे सेवालाल। दास माधव विनंती कर, तारे सेवामा हुबो सादर रे, हुबो सादर। आजो ब्रह्मचारी, तू कलाधारी, आजो रे सेवा।
सेवालाल, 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 सेवालाल।
हो, हो। प्रकाश वर्धन चव्हाण, ए हमारे याडीरो पाचवे नंबर बेटा, ओर सामती 51 रुपया मुळे धन्यवाद। ओ सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात।
वा, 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 वा।
नामदेव रामजी चव्हाण, इधर तुला 51 रुपया सप्रेम भेट छ।
धन्यवाद, धन्यवाद।
गण तो से महाराज बोलते ना, तम हम एकच छा महाराज।
हो।
महाराज, पूर्वी कोठे नव्हते काही.
एक। कानोबा।
कोणी अरे तमेन मालम छ रे। मग तमेन वाचन छे का?
हो।
महाराज, जीभ दाताने चावली, कोणी बत्तीसी ताडली.
हो। देख।
चेने खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाचे.
वा, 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 वा।
हा, एकमेक वेजाच कमी जास्त पण सांभाळन ले जाव रे।
लेलो भा।
आणि उठन जावाचा फडाफड। आणि तेरच लोक ध्यान रखाडचं। आणि पच कोई ध्यान करेनी।
वर सर्व आचरण हो रे।
चाल वेगळीच। जगेमा एकच श्रेष्ठ वात छ, वर मरण।
हो। वर नाम मरण।
ऊ बाकी लेणो देणो रुबातो आहे, काही करतो आहे।
ऊ छोडेच नाही।
खोटो बोलतो आहे, नाना छंद करतो आहे, पण सत्य वात काई छ?
हो।
मरण।
मरण।
आणि तम से वात के दिने।
हो।
आणि एक श्रेष्ठ वात छ याडी आणि बाप। ई तो सेरच मालम छ।
हो।
भाई आणि भेन, ये लोईर नाता छ, बाकी से झूठो।
झूठो।
सब पैसे का भाई, दिल का साथी कोई नहीं। खाने पीने को पैसा होए तो जोरू बंदगी करती है, एक दिन खाना नहीं मिला तो फिर से जवाब देती है। अपने हाथ पाँव रह गए तो लड़का नजीक ना आवे, बड़ा प्यार जोरू पर वही भी दूर से पानी बताए।
देख।
फक्त याडीच एक बाटी मागे दी देवा।
हो, उ याडी।
याडी।
हो।
दी दचच। विलास काळोजी चव्हाण ये भक्ती सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ, सातोसात।
झबू चव्हाण। झबू, झबू चव्हाण।
झब्बू चव्हाण ये भक्ती सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ।
महाराष्ट्र पोलीस।
हा, धन्यवाद। <laughs> धन्यवाद। मित्र, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
हो।
याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर। ए, याडी एक थोर जगेमा, याडी छ एक थोर। ए, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
जगेमा, याडी छ एक थोर।
हो, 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 हो। वा, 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 वा। संकटेर साई वेगो भाईच।
भाई वेगो।
तमार भाई छ।
म्हणजे मत संकटेर साई वेरो करता तो लोक मती नाराज छ जरसे।
तमार आज भाई वेगे।
कती कती नाराज वेगे छ।
हवनी मन संकट
एक पडतो। वेगो न दी वेगो तो काही फरक पडो।
मन संकट पडतो, मार बोलीच कोण?
आपले शब्द मन न दुखी जाय म्हणजे।
आणि मार भजन जरा आणि चटके वाच।
हो।
बारक्या बारक्याच। आणि मग मारणार बोलेच कोण? पण भाई वेन साथ देणे तमार पगे चप्पल वेजाय। सज्जनो, याडीर काय काम तो तमेन कूचू? हम गरीब लोक छा आंगेर महाराज।
हो।
हम काही श्रीमंत छेई छा। अजिबात कष्टा कर खावचा। आणि वोमच भगवान रखाडी जाय। जास्त धन कामीच छेनी।
कामीच छेनी।
भुजंगजी महाराज, हमारो स्नेही मित्र, ये हप्ते सामती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद।
धन्यवाद।
मार याडी 72 काळे माय महाराज, खर वात छ, अतिशक्ती छेई छा।
हो। Right sir.
मराठ्यार घरती टकली टकली खणकी खणी बाटी लाव आणि हमेन फाटी घालो महाराज।
भुकी रेगी याडी।
हाव।
हो।
मग ढोरू मळी तो लोकू रे।
हो।
आणि मांगन लाव। बाटी कोनी मळती ती ओ टेमेन।
मळी कोनी।
जन मग धापन खा जाओ, जर दी तीन टकला उरगे तू खाव। स्वतः, ओ याडी म्हणजे याडीच।
ऊ याडी छ।
बाकी से नाटकी खेळ छ।
हो, पच काय छेनी।
हा। याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
एक थोर जगेमा, याडी छ एक थोर। आहा, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
ओ। ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही याडी बिना भिकारी। याडी कीदी सार जीवेरो पच वावा मायारी। याडी चांदारी कोर जगेमा, याडी
छ एक थोर। आहा, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
हो, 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 हो। आणि महाराज, जो कोई याडीन त्रास देते वेनी, पापच करे तरी बचवू।
ओ रावडा, येला करा वेजा जो मेळ।
कोणी राक्षस छ, कंस छ, रावण छ, जरासंध छ, वक्रतुंड छ, शिशुपाल छ, आणि नालायक छ।
अत्रा छ देख।
नालायक छ।
नालायक पण केतो आवजो।
हवा, याडी बापेर, याडी बापे याडी छ।
हाय का महाराज नाम?
हा।
विठ्ठल
विठ्ठल महाराज, जुनो जिलकरी हमारो स्नेही प्रेमी मित्र, इंदर पे 51 रुपये बाबा याडी चिंतन करायचा।
वा, वा, याडी।
याडी छ एक थोर जगेमा,
याडी छ एक थोर, आहा, याडी छ एक थोर जगेमा, याडी छ एक थोर।
हो, याडी वठाई बाळेरो बोजा, पच किदी आठ आसा।
ए भाई, भाई, वा, वा।
बेटा सारू याडीर पेटेमा जरा छेई गुण दोषा। गुण दोष वरे पेटेम बेटा सारू छेई।
छेनी, छेनी। हाव याडी छ। वर याडी।
कोनी वे दिनी ओन बोर जगेमा, याडी छ
एक थोर, आहा, याडी छ एक थोर जगेमा, माझा छ एक थोर।
हो, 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 हो।
वा।
प्रताप महाराज घेवंडा ज्ञानी मनक्या छ महाराज, आपणे समाजेमा एक एक मांगड्या केतो तो गोरमाटीमा ज्ञानी छेनी काई। हा, पण महाराज प्रत्येक वात अनुभवी कच।
राईट।
हा, वंदिर हमार एकादशी प्रसंग छ।
हाव, हाव।
हा, मग जरा हमारा विषय यो। महाराज, तमार वंदिर मेमरी खूप भारी छ।
घणो भारी।
संस्कृत आहे तर काही काही आहेत। वा, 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 वा। भगवंत तो वंदिर तर्फे 51 रुपया सप्रेम भेट छ। वंदिर हार्दिक अभिनंदन मानतानी भजने सुरुवात री।
याडी
छ एक थोर, याडी
छ एक थोर, याडी छ एक थोर, याडी छ एक थोर।
मित्रा सावळ तोर काही गुजुमा। आखीरो दीवो कीदी याडी, चालणो बोलणो शिकाई। मायारो हात माथे पर पेरी, अमृत पाला पराई। दिनी तारे हिते पर जोर याडी धर। हो, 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 हो। गरीबीर दुःख गरीबेन केतानी फायदो छेनी। गरीबीर दुःख श्रीमंतेन केतानी काई फायदो?
काई छेनी।
काई फायदो?
छजो कर रो नी,
पण गोरमाटी पुरे गरीब छ महाराज।
हो।
फिर श्रीमंत छेचा। हा, महाराज, ठीक आहे, गोरमाटीमध्येच मोठो होतो। हमेन दळ्याच वेते खाय महाराज। पण कष्टाकरण पडगे, कष्टाकरण। घरेरो जतन रखाडेरो, साटा जारो, गिटी करेरो, हाव। भानगड करेरो, आणि कोरी कोर वो मग भिकारी, हम भिकारी काय वेगे? हाव। खेते मच वाया, खेते मच सुख दुख, खेते मच अमक्या, खेते मच धमक्या, आणि ई कट पडली कट होय बाबा।
बस। जाय तिकडं। इकडं आणि तिकडं.
कष्टा, आणि मार भजन बी येतो। आळशीन झोळी कष्टान फळ।
हो।
ईच मानवा तारे भक्तीरो बळ।
शाबास।
आणि गोरमाटी सारू मार भजन रे पेनवात।
काही?
सोनो वेला पेनार वेते ढाकणार घर दिदी चार। ओ घरे बाजार छेनी बाज बेटे डागळे सोई छेनी कपडार रीत बार कचिरासे गोर। नेता आयो रे, राजन आयो रे, सुख हुयो रे। हो, हो, हो।
बापरे।
आसो भजन रो। ठीक है, दागडे पर सोमेरे हम।
हाव।
हम जावा गोरमाटी छिचार, कोरी कोरी पंक्ते पर हम लकडी दबावलो।
दबाव, दबाव।
लभांडे उठून कोणी कोणी बोंब मरते ते हाकर माकर रे।
हो, एक काल बोलो, चार हो।
हम धाजा वांद्रे दाखल। असो खेळे तो महाराज, पण सेवा भाया पावगो रे।
पावगो, पावगो।
तम के तोन काय पावगो?
हो।
अरे संगतीन होतो पंक्तीचा लाभ।
हो।
मार छोरा 1 लाख रुपया गाडी लायच।
देख।
वाह, मार छोरा।
हो।
कोनी काय? हा।
हा।
आणि कोई कधी बेटा केलो काही छी। तमार छे बागो। तमार कोई छ, बेटा छ, बेटी छ, जमाई छ, से छ।
से छ।
तम पर भूतियो तो से तमार दुश्मन वे जाय।
हनु वचो।
कळगो काई देखो। तम कळन जर चुकते तो मेरे माप छे जा।
तम आचे जग आचो।
नानक्यापणे भांग दिने, याडी धोई।
हो।
मुद्दीने याडी धोई। पण मोटो एक जर नखरा करते यो, तमार बेटा तो मेरे कुठे बी ना कोनी रे आलो।
हो।
ध्यान रखाड़ो। हो नी, ज्ञान कसे सारूच? सदरे सारूच।
हो नी।
हमारी ईश्वर सिंग बाबा, अरे बाप, मारो सत्कार कर वाट लगाय।
वा, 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 वा।
सोमगडे मा। आणि मन गळेन भेटो, मग जमको मन माराच काय बाबा का टाळ रोय।
हो।
आणि हे बेटा, <laughs> काय तारी याडी तन जन्म दिनी रे।
हो।
आणि मार मुंडो चुम।
दे।
महाराज सुखी छु, म गरीब छु, सुखी छु। मन संतेर आशीर्वाद छ। याडी छ एक थोर।
याडी छ एक थोर। ए याडी छ एक थोर जगेमा। याडी छ एक थोर।
ए, सुंदर गीत बोलतानी झोळी तोन सवारी। ए मित्र, घणे दुःख भोगी तारे सारू, आशा तारे राजेरी।
वा, वा। वा, वा।
लिधी प्रेमेरो तोर। ए मित्रा, ध्यानेम रखाड। ए, राईरो पर्वत, राईरो पर्वत किदी तोन। राईरो पर्वत किदी भडा। लगेच का तू भूल जारो। शास्त्र देख, पुराण देख, याडीन शरण देव जारो। जिव्हाळा घण गोर याडी।
तुका म्हणे नको पुसू वेळोवेळा, आणि उपदेश वेगळा उरला नाही.
देख।
अतरा केता जर मानतो नव्हे।
तरी पण।
मनक्या छेनी।
छेनी।
मनक्या छे।
छेनी।
इशारेती मनक्या चालणो।
हाव।
इशारे इशारो।
इशारो काफी।
हो। भेंजाय।
हो।
दुसर मनक्या कसो वागी जाय। हमारे एवढी असं भजना भजना जमा वेगे।
वेगे।
आणि जेव्हा कुठा काठी किती भगवान।
अरे बाप।
अरे ममारो की हूँ। अरे मन मळे मारना के।
हाव।
आजो हरी भजने बा, आजो। जय सेवादास, जय सेवादास, जय ईश्वर सिंह।